जिल्ह्यातील विविध संस्था, संघटना तसंच काही राजकीय गटाचा पाठिंबा महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना मिळावा यासाठी खासदार dhananjay mahadik प्रयत्नशील आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील हत्तरकी गटानं आज खासदार मंडलिक यांना पाठिंबा जाहीर केला.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी जोरदार यंत्रणा कामाला लागली आहे. मिसळ पे चर्चा, पदयात्रा, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या बैठका घेण्यासाठी खासदार dhananjay mahadik पुढाकार घेत आहेत. गडहिंग्लज तालुक्यात स्वर्गीय राजकुमार हत्तरकी गटाचा दबदबा आहे. गोकुळदूत संघाच्या माध्यमातून हत्तरकी गटानं नेहमीच विकासाचं आणि बेरजेचं राजकारण केलंय. मात्र राजकुमार हत्तरकी यांच्या अकाली निधनानंतर त्यांचा गट जिल्ह्याच्या राजकारणातून काहीसा मागे फेकला गेल्याचं चित्र निर्माण झालं. पण खासदार dhananjay mahadik यांनी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं हत्तरकी गटाला उभारी देण्याचा निर्णय घेतला. आज कसबा बावडा इथल्या छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यावर माजी आमदार महादेवराव mahadik, कारखान्याचे अध्यक्ष अमल mahadik यांच्यासह अन्य संचालकांसमवेत खासदार mahadik यांनी हत्तरकी गटाशी चर्चा केली. ज्येष्ठ सदस्य वरदशंकर वरदापकोळ, मलगोंडा पाटील, गंगधर वसकुटे, उदय देसाई, अमेय हत्तरकी यांनी mahadik यांच्याशी चर्चा केली आणि हत्तरकी गटाला पुन्हा उभारी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. खासदार mahadik यांनी ही मागणी मान्य केली. त्यानुसार हत्तरकी गटानं खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारात सक्रिय होण्याची ग्वाही दिली. यावेळी ॲडव्होकेट सुरेश कुराडे, वैष्णवी नाईक, मीनाक्षी पाटील, कल्पना पाटील, दिलीप पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.